तर मैत्रिणींनो, कैरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असते आणि त्यामुळेच आपल्याला त्वचेशी निगडीत आणि डोळ्यांशी निगडीत काही समस्या असल्या तर त्या दूर होतात. त्याचबरोबर कैरीमध्ये व्हिटॅमिन ए असते आणि कैरी हे कैरी खाण्याने इम्युनिटी बूस्टरचेही काम करते. तर अशा कैरीचे सेवन आपण जर जेवणामध्ये केले तर काय हरकत आहे. आणि विशेष म्हणजे कैरी ही आपल्याला फक्त उन्हाळ्यामध्येच उपलब्ध होते. तर याच कैरीची आज अतिशय चटपटीत अशी एक रेसिपी आपण बघणार आहोत. तर ही रेसिपी बनवण्यासाठी या इथे मी दोन कैरीचे बारीक काप करून घेतलेले आहे. कैरीचे काप करताना मी त्याचे साले काढलेली नाही. आता या कैरीचे व्यवस्थितपणे काप करून घ्यायचे आणि त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची. कढईमध्ये तेल घालून आपल्याला त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये ॲड करायचे जिरे. जिरेही व्यवस्थित तडतडले की यामध्ये लाल तिखट ॲड करून घ्यायचे व त्यानंतर आपण जी बारीक कट करून घेतलेली कैरी होती तीही यामध्ये ॲड करून घ्यायची आणि सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व पदार्थ या पद्धतीने एकजीव करायचे की जेणेकरून कैरीच्या सर्व कापाला आपला मसाला लागला पाहिजे. आता सर्व गोष्टी झाल्या की त्यानंतर ॲड करायचे यामध्ये थोडेसे पाणी, थोडेसे म्हणजे अगदी अर्धी वाटी एवढेच पाणी आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. पुन्हा याला एकजीव करायचे व त्यानंतर आपण याला सर्व पदार्थांना एकजीव केले की यामध्ये आपण ॲड करणार आहोत बारीक कट करून घेतलेला गूळ व त्याचबरोबर मीठ. तर यामध्ये मी थोडेसे चवीनुसार मीठ ॲड करून घेतले. ज्या पद्धतीने आपण कुठल्याही भाजीमध्ये मीठ ॲड करतो अगदी त्याच प्रमाणामध्ये यात आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचे आहे. आता आपले मीठ एकजीव झाले की त्यानंतर यामध्ये मी एक वाटी एवढा गूळ ॲड करून घेतला. हा गूळ मी फोडून न घेताच ॲड केलेला आहे, कारण यामध्ये आपण जे थोडेसे पाणी घातलेले होते त्यामुळे अगदी लवकरच आपल्या गुळाचा पाक होतो. याऐवजी तुम्ही गूळ कट करून किंवा किस करून घालू शकता, म्हणजे ही प्रोसेस थोडीशी फास्ट होते. आता गूळ घालून आपल्याला व्यवस्थितपणे याला शिजवून घ्यायचे आहे. तर पाच ते सात मिनिट झाले आणि आपला गूळही व्यवस्थितपणे मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला याला एक सात ते आठ मिनिट अजून शिजवून घ्यायचे आहे आणि मस्त याचे पाणीही कमी होते आणि अगदी आपले गूळ, मीठ आणि तिखट अगदी आपल्या कैरीच्या प्रत्येक खापेमध्ये व्यवस्थितपणे मुरते. तर या इथे आपले मस्त असे गुळांबा रेडी झालेला आहे. अतिशय मस्त असा टेस्टी हा गुळांबा लागतो आणि दुपारच्या जेवणात तोंडी लावणीसाठी मस्त आणि चटपटीत असा हा पदार्थ रेडी होतो. तर मैत्रिणींनो, आपली आजची ही रेसिपी रेडी झाली. अतिशय झटपट आणि चविष्ट अशी आपली रेसिपी आहे. खाण्यासाठी तितकीच फायदे आणि तोंडी लावणीसाठी अतिशय खमंग ही रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो, या उन्हाळ्यात तुम्हीही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझी जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज व्हिडिओसाठी madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि डिलिशियस व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.